आबासाहेब रंगनाथ परबत, शिना तांदळवाडी, माढा तालुका.
बरं, आता सध्याच्या घडीला राजकीय घडामोडी जे काही घडत आहेत वेगवेगळ्या, त्या अनुषंगाने सध्या कुणाच्या बाजूने कौल आहे जास्त?
भाजप.
आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत?
भाजपच्या एक रस्ते, 370 कलम, इथून मिळालेला भाव उसाला, हा परत राम मंदिर, सर्व गोष्टी बाबतीत समाधानी आहे आम्ही भाजपबद्दल.
आणि आपल्या भागामध्ये कुठल्या पद्धतीचा विकास झालेला आहे ह्याच्याबाबत काही माहिती आहे?
सर्व खेडोपाडी रस्तं, पुन्हा ही आमचा बार्शी कुरोडीचा रस्ता आलं का ध्यान, पुन्हा पंढरपूरचं रुंदीकरण. सध्याच्या हिशोबानं आमच्या तरी हिशोबानं हा भाजप सरकार बरं वाटतंय. कारण का पवाराच्या हिशोबाने केलं म्हणजे पवारांना आमच्यापेक्षा जास्त उपभोग घेतला आहे त्यांनी. आज वयशे 80-85 वर्ष वय आहे आणि त्यांची परंपरा बरं घेते त्यात, म्हणजे आता माझं बी 70-72 वर्ष वय आहे. माझ्या हिशोबानं मला वाटतं की आत्ताच्या ज्या प्रगतीपेक्षा भाजप सरकारची आघाडी जास्त आहे, त्यामुळं भाजपचं सरकार निवडून येणार.
आता ही सगळी जी मंडळी आहे तुमची, हे तुम्ही कुठं निघालात आता?
आता ही सभेला माळशिरस तालुका, तिथं आज मोदी सभा आहे ना, सभेसाठी गेलो आहे ना. मग आम्हीच काय 4-5 गाड्या आहेत अजून मागं.
तुमच्या गावातल्या?
गावातल्या आहेत, एक तर आमच्या गावातल्या, तर बाकीच्या गावातल्या त्या त्या हिशोबानं येत.
हे तुमचा गावातल्या नागरिकांचा कौल हा
हा भाजप.
कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे हे चालू करायचं तुम्ही विचार?
नाही नाही, बरोबर आहे. कल आता कसं आहे सोमा आपण सांग, सध्या तर काय मोदीचं वार आहे, थोडंफार थोडंफार शरद पवार असं, म्हणजे कोणाला शरद पवार आवडते, कोणाला मोदी आवडते, तर ज्याच त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे कोणाकडे टाकणार.
तर तुम्हाला मोदीचं सार्वजनिक कुठली कामं तुम्हाला म्हणजे चांगली वाटली मोदीची?
मोदीचे आहेत बरेचसे काम आहे.
गरीबाला पगार आहे, पाणी.
गरीबाला पगार म्हणजे ज्याला काय अपंग आहे, हे आहे त्याला पगार आहे, की आपलं शेतकऱ्याला पगार आहे. ही ठराविक काम आहे ती चांगली आहे, त्याचा काय विषय आहे.
माढा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने एक कुठले मुद्दे तुम्हाला चांगले वाटतात?
हे माढा म्हणजे सिंचन व्यवस्था, एक ऊसाचं क्षेत्र, कारखानदारी, तरुणांच्या हाताला मिळालेलं काम आणि उद्योगधंद्याची चालना, ह्या सर्व गोष्टीने माढा तालुक्याचं कल्याण झालेलं आहे.
म्हणजे खासदार उमेदवार जे कोणी असतील त्यांच्या पक्षाकडे बघून मतदान करणार का लोकप्रतिनिधी सांगतील ते मतदान करणार?
आपलं दादा मामाजी सांगताल ती.
पक्षावर अवलंबून नाही?
नाही नाही नाही, दादा मामा. च्या काळामध्ये रस्त्याची कामं झाली, राम मंदिराचं एक काम झालं, अशी विविध कामं झाली ती, त्याच्यामुळं जनतेचं बी काय एवढं हे नाही, चांगलं आहे.
कोणाच्या बाजूने आहे जनता?
जनता म्हणजे आपल्या ह्या तालुक्यातली जनता म्हणजे ही दादा मामा, हां, दादा मामा हीच आमचा पक्ष.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.